तुरटी. तुरटी सर्वांनाच माहीत आहे. आज मी तुम्हाला तुरटीचे काही उपाय सांगणार आहे. तुरटी लाल व पांढऱ्या या दोन रंगांमध्ये मिळते. लाल तुरटी शक्यतो आयुर्वेदिक औषधांसाठी आणि जखमांसाठी वापरली जाते, तर पांढरी तुरटी आपल्याला वेगवेगळ्या ज्योतिषीय उपायांसाठी वापरता येते. तुरटी म्हणजे एक प्रकारचे खनिज आहे जे पांढऱ्या दगडाच्या ठिसूळ स्वरूपात आपल्याला मिळते. चला तर आता आपण जाणून घेऊयात तुरटीचे काही चमत्कारिक उपाय. आपण तुरटीचा वापर करून वाईट स्वप्नांपासून मुक्ती मिळवू शकतो. एक तुरटीचा तुकडा घेऊन तो काळ्या कापडात बांधावा आणि तो तुकडा रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवून द्यावा. यामुळे आपल्याला काही वाईट स्वप्न पडत असतील, भीती वाटत असेल आणि आपण अचानक घाबरून उठत असाल तर यापासून आपली सुटका होईल. तसेच लहान मुलेही अचानक चमकून उठतात आणि रडायला लागतात. यासाठी त्यांच्याही डोक्याजवळ रविवारी किंवा मंगळवारी काळ्या कापडात बांधून तुरटीचा एक तुकडा ठेवल्यास मुले घाबरत नाहीत. तसेच आपल्यालाही एखाद्या शत्रूची भीती वाटत असेल, त्याचे नेहमी दडपण येत असेल तर तेही कमी होईल व आपण शांतपणे झोपू शकाल. देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होण्यासाठी घराच्या मुख्य दारावर कोणत्या ठिकाणी तुरटी बांधावी हे मी आता तुम्हाला सांगते. एक काळ्या रंगाचे कापड घेऊन त्यात एक मोठा तुरटीचा तुकडा ठेवावा आणि ती गाठोडी दाराच्या अगदी वरच्या भागात शुक्रवारी किंवा शनिवारी अशा प्रकारे बांधावी की हे कोणाला दिसणार नाही आणि कोणाच्या लक्षात येणार नाही. कोणाची नजर आपल्यावर पडता कामा नये. कोणाला जर न सांगता हा उपाय आपल्याला करायचा आहे. बाथरूममध्ये एक वाटी तुरटीचे काही तुकडे टाकून ठेवावेत, यामुळे तेथील नकारात्मकता निघून जाईल. दर महिन्याला ती तु-, तुरटी टाकून द्यावी आणि त्या वाटीत दुसरी तुरटी भरून ठेवावी. जर आपल्या घराचा एखादा दरवाजा किंवा खिडकी स्मशान, ओसाड जमीन, केर कचऱ्याची जागा किंवा खूप दिवसांपासून बंद असलेले घर, जुना वाडा या ठिकाणी उघडत असेल तर त्यातून सर्व नकारात्मक शक्ती सरळ आपल्या घरात प्रवेश करते. म्हणून एका काचेच्या वाटीमध्ये किंवा डिशमध्ये तुरटीचे काही तुकडे घेऊन खिडकी किंवा दरवाजाजवळ ठेवून द्यावे. याबरोबरच तुरटीचे अकरा तुकडे घेऊन ते काळ्या कापडात बांधून त्या खिडकी किंवा दारावर लावून द्यावे, म्हणजे तो वास्तुदोष निघून जाईल. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी एक तुरटीचा तुकडा काळ्या कापडात बांधून शुक्रवारी आपल्या तिजोरीत ठेवून द्यावा. यामुळे आपल्या बचतीत वाढ होईल. हा तुकडा आपल्याला बदलायचा नाहीये, तो तसाच नेहमीसाठी ठेवून द्यावा.
आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी पन्नास ग्रॅम तुरटी घेऊन घराच्या किंवा ऑफिसच्या प्रत्येक खोलीत किंवा कोपऱ्यात ठेवून द्यावी. असे केल्याने विविध वास्तुदोषांमुळे होणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि आपल्या घरात सुख शांतताही वाढेल. हा उपाय करत असताना लक्षात ठेवावे की तुरटीचा रंग काही दिवसांनी बदलू लागला की ती तुरटी काढून तिथे नवीन तुरटी ठेवून द्यावी. आपण व्यवसाय करीत असाल आणि खूप कष्ट करून देखील नुकसानच होत असेल तर तुरटी काळ्या कापडात बांधून दुकानाच्या किंवा ऑफिसच्या मुख्यदारात टांगून द्यावी. असे केल्याने आजूबाजूची नकारात्मक शक्ती संपुष्टात येईल आणि आपल्याला व्यवसायात यश मिळेल. आपल्या घरात वास्तुदोष असेल किंवा आपण नवीन घर घेतले असेल आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला आर्थिक चणचण जाणवत असेल, पैसे टिकत नसतील तर घराच्या एका कोपऱ्यात तुरटीचा तुकडा ठेवावा. लक्षात ठेवावे की तुरटी अशा ठिकाणी ठेवावी की ती कोणाला दिसणार नाही. हा उपाय केल्याने आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात. तुरटीच्या पाण्याने आंघोळ केल्यासही आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. मित्रांनो, हे आहेत तुरटीचे काही उपाय. यातील आपल्याला जे शक्य होतील आणि जे करता येतील ते उपाय करून आपण आपल्या जीवनातील अनेक अडचणींपासून सुटका मिळवू शकतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.